नमस्कार मित्र हो, Abhyas Ganitacha या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण इयत्ता पाचवी ते सातवी या वर्गातील गणित विषयातील उदाहरणसंग्रह असतील किंवा गणित विषयातील घटक असतील त्यांचा अभ्यास आपण करत असतो. आपण जर या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण इयत्ता पाचवी या इयत्तेतील उदाहरणसंग्रह एकोणतीस जो वर्तुळ या घटकावर आधारित आहे त्या उदाहरणसंग्रह एकोणतीसचा अभ्यास करणार आहोत. उदाहरणसंग्रह एकोणतीसमध्ये प्रश्न पहिला विचारलेला आहे, वर्तुळाची त्रिज्या पाच सेंटीमीटर असेल तर व्यास किती? त्रिज्येची लांबी दिलेले पाच सेंटीमीटर आणि आपणास त्याचा व्यास किती आहे हे या ठिकाणी सांगायचं आहे. तर वर्तुळाची जी त्रिज्या असते त्या त्रिज्येच्या दुप्पट हे व्यास असतं, म्हणजे त्रिज्येची लांबी पाच सेंटीमीटर असेल तर पाचची दुप्पट आपणास करावी लागेल. पाचची दुप्पट आहे दहा, म्हणजेच वर्तुळाची त्रिज्या पाच सेंटीमीटर असेल तर त्याचा व्यास हा दहा सेंटीमीटर असेल, ते आपण या ठिकाणी लिहून घेऊयात. यानंतर दुसरा प्रश्न आहे, वर्तुळाचा व्यास सहा सेंटीमीटर असेल तर त्रिज्या किती? आपणास या ठिकाणी व्यासाची लांबी दिलेली आहे आणि त्रिज्येची लांबी विचारलेली आहे. व्यासापेक्षा जी त्रिज्या असते ती निम्मी असते. व्यास सहा सेंटीमीटर आहे तर सहाच्या निम्म केलं म्हणजे अर्ध जर केलं तर ते तीन सेंटीमीटर येईल, म्हणून या ठिकाणी आपण उत्तर लिहिलेलं आहे तीन सेंटीमीटर. सहा सेंटीमीटर जर व्यास असेल तर त्या वर्तुळाची त्रिज्या ही तीन सेंटीमीटर असते. यानंतर प्रश्न तिसरा, रिकाम्या जागा भरून खालील तक्ता पूर्ण करा. या तक्त्यामध्ये काही उदाहरणामध्ये त्रिज्येची लांबी दिलेली आहे, काहीमध्ये व्यासाची लांबी दिलेली आहे. आपणास काय करायचं आहे, ज्या ठिकाणी त्रिज्येची लांबी दिलेली आहे त्यावरून व्यासाची लांबी लिहायची आहे आणि जेथे व्यासाची लांबी दिलेली आहे त्याचा उपयोग करून आपणास त्रिज्येची लांबी लिहायची आहे. दोन नियम या ठिकाणी लक्षात घ्या. त्रिज्येच्या लांबीच्या दुप्पट ही व्यासाची लांबी असते आणि व्यासाच्या लांबीच्या निमपट म्हणजे अर्धी ही त्रिज्येची लांबी असते. आता या ठिकाणी पहिल्या उदाहरणात पाहू शकता, त्रिज्या आठ सेंटीमीटर आहे, त्रिज्या चार सेंटीमीटर आहे, म्हणजेच त्याचा व्यास हा आठ सेंटीमीटर असेल. त्रिज्येच्या दुप्पट व्यास असतो म्हणून आठ चारची दुप्पट केली तर ते आठ आलेलं आहे. यानंतर दुसऱ्या उदाहरणामध्ये व्यास आहे सोळा सेंटीमीटर, आपणास त्रिज्या शोधायची आहे तर व्यासाच्या अर्धी त्रिज्या असते, सोळाच्या अर्ध जर केलं तर उत्तर येईल आठ, म्हणजे या ठिकाणी त्रिज्या आहे आठ सेंटीमीटर. तिसऱ्या उदाहरणामध्ये त्रिज्येची लांबी आहे नऊ सेंटीमीटर, तर त्याचा व्यास असेल अठरा सेंटीमीटर, कारण दोन त्रिज्येपासून व्यास तयार होतो. चौथ्या उदाहरणामध्ये पाहू शकतो व्यास आहे बावीस सेंटीमीटर लांबीची, तर त्याच्या अर्धी ही त्रिज्या असेल, बावीसच्या अर्ध केलं तर अकरा सेंटीमीटर ही त्रिज्या असेल. तर या उदाहरण संग्रहामध्ये आपण काय केलं, त्रिज्येच्या लांबीचा उपयोग करून व्यासाची लांबी शोधली आणि व्यासावरून त्रिज्यासुद्धा आपण या ठिकाणी शोधलेला आहे. धन्यवाद.